बावसाहेब आंधळकर यांच्या प्रचाराला मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे आपण असणार येणारी पाच वर्ष ही कोणाच्या हातामध्ये देणार हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे मागच्या पाच वर्षाचा इतिहास घेणं हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे मागच्या पाच वर्षाचा इतिहास आपण असणारा पाहिला या देशातला असणारा मी म्हणेन की अत्यंत काळकूट काळ असं त्या त्याचं वर्णन मी करणार आहे मी गेल्या ऐंशीपासून ते चोवीसपर्यंत इंदिरा गांधीपासून ते असणारा मग नरेंद्र मोदीपर्यंत हे सगळे पंतप्रधान बघितले म्हणजे इंदिरा गांधींची असणारी हत्या ही चौऱ्याऐंशी साली झाली ऐंशी सालामध्ये त्यांनाही भेटत होतो आणि नरेंद्र मोदी यांचाही काळ मी त्या ठिकाणी पाहत होतो या सगळ्या ह्याच्यामध्ये पंतप्रधानाचं कार्यालय जे आहे हे पंतप्रधानाचं कार्यालय नेहमी असणारं मानवतेचं कार्यालय लोकांना न्याय देणारं का कार्यालय कोणाला भीती न देणारं कार्यालय आणि भीतीमुक्त करणारं कार्यालय अशा रीतीचा कारोबार मी गेली चाळीस वर्ष त्या ठिकाणी बघत आलो पण मागची दहा वर्षाच्या इतिहासामध्ये मागच्या दहा वर्षाच्या इतिहासामध्ये हा कार्यकाळ मानवतेचा कार्यकाळ राहिला नाही लोकांना जुळून ठेवण्याचा कार्यकाळ लाना नाही तर जशी कोंबड्यांची झुंज लावतात कोंबड्यांचं झुंज लावतात तशा रीतीने हा काळखंड झुंज लावणारा कार्यक कार्यकाळ होता असं मी त्या ठिकाणी मानतोय हिंदू मुसलमानांना लढवलं अनेक मुसलमानांची असारी कत्तल करण्यात आली टी व्ही त्याचं व्हिडिओ करणं करण्यात आलं दाखवण्यात आलं एक दहशत निर्माण करण्यात आली हिंदू मुसलमानाचा असारा एक दहशतवाद आपल्याला दिसला दुसरा दहशतवाद इथे असणारा मराठा ओबीसी आरक्षणावरनं आपल्याला दिसला मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण दोघांना भेडवण्याचा भाग त्या ठिकाणी दिसला वंचित बहुजन आघाडीने भूमिका शांततेची घेतली आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शांतता निर्माण झाली अशी परिस्थिती आहे आपण आदिवासी भागामध्ये गेलो तर आदिवासीना सुद्धा लढवण्याचा भाग झाला मग ते नॉर्थ ईस्ट असेल नॉर्थ ईस्ट असेल आसाम आणि मणिपूर इथल्या असणारे ज्या ट्राईब्स आहेत त्यांच्या असणारे दंगली आपण असणारे बघितल्या ऐंशी ऐंशी दिवस भारतातल्या जनतेला माहीत नव्हतं की तिथं युद्ध चाललंय दोन जमातीमधलं असणारं युद्ध चाललंय याची माहितीसुद्धा नव्हती परदेशातून माहिती जेव्हा यायला लागली तेव्हा हळूहळू इथलं सरकार बोलायला लागलं अशी परिस्थिती याने कुठली एक संस्था ठेवली नाही सुप्रीम कोर्ट घ्या रिटायर्ड झालेले जज म्हणायला लागलेले आहेत की शासनाचा आमच्यावरती असणारा दबाव आहे शासनाचा आमच्यावरती असणारा दबाव आहे बांधवतेचं कार्यालय राहिलंच नाही दबावाच कार्यालय राहिलं अशी परिस्थिती आहे इथे एकही असा वर्ग नाही कि जाला आला मंता की ज्याला आपल्याला म्हणता येईल की शांततेने तो असं म्हणेल की मी इथे सुखाने समाधान आहे कोविड नंतर आपण बघत असाल की दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालं त्यांची मागणी काय होती की तुम्ही दर जून मध्ये हमी भाव जाहीर करताय चांगली गोष्ट हमी भाव जाहीर होतो पण त्या हमी भाव शेतकऱ्याला मिळत नाही आणि म्हणून शेतकरी लाखच्या संख्येने दिल्लीमध्ये येऊन उन बसला उन्हाळ्यात बसला पावसाळ्यात बसला थंडीमध्ये बसला आणि गर्मीमध्ये सुद्धा बसला अशी परिस्थिती तो काय म्हणत होता की तुम्ही हमी भाव तर देताच आहे फक्त कायदा करा त्याला कायद्याचा आधार द्या आणि कायद्याचा आधार दिला तर व्यापारी त्या हमी भावाच्या खाली विकणार नाही आणि आमची दुर्दशा होणार नाही ही तो मागणी मागत होता वर्षभर झालं तो आंदोलन करत होता पण पंतप्रधानाला असं वाटलं नाही की आपण त्यांच्या बरोबर जाऊन बसावं चव्वेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे त्याच्यात तो बसलेला आहे मायनस दोन डिग्री टेम्परेचर आहे दिल्लीचं त्याच्यात तो बसलेला आहे पण या पंतप्रधानाला पांजर फुटलं नाही पाझर फुटलं नाही की आपण त्यांच्याबरोबर बसावं बाबा मी असताना घेतलेला निर्णयाचा पुनर्विचार करतो मला वेळ द्या हे सुद्धा म्हणायली ताकद ह्या पंतप्रधानाची मी या पंतप्रधानाकडे मानवता नाहीच या पंतप्रधानाकडे मानवता नाहीच अशी परिस्थिती आहे तुम्ही आंदोलन करा काही करा मी सांगेन तेच त्याच्या पलीकडे काही नाही बे आम्ही जे म्हणत होतो की बा ह्या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाह जन्माला येतोय तो हीच हुकुमशाहची पद्धत ही आपण लक्षात घ्या तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं आहे का आज ज्या पद्धतीने फिरते आहे त्या पद्धतीने फिरायचं आहे असं तुम्हाला ठेवायचं असेल तर आंधळकरांना मतदान द्या तुम्हाला कैदी व्हायचं असेल आणि स्वत स्वतःचं स्वातंत्र्य गमवायचं असेल स्वतःचं स्वातंत्र्य गमवायचं असेल तर खुशाल पीला मतदान द्या हे मी आपल्याला असताना सांगतोय मध्यंतरी आपण बघत असाल सण आली सणाच्या वेळेस आपण बघत असाल की याच्या अगोदर कुठल्या सरकारने महिलाने कुठल्या साड्या नेसाव्या हे कधीच म्हटलं नाही या दिवशी हा त्या दिवशी तो त्या दिवशी दो असा प्रयोग झाला की न झाला प्रयोग झाला की न झाला तुम्ही लाजतय का मी एकतर्फी भाषण असं करत असतो मी डायलॉग करत असतो हा प्रयोग झाला की न झाला झाला ना याला इंग्रजीमध्ये एक शब्द आहे मराठी त्याला नाही आहे इंग्रजीमध्ये एक त्याला शब्द आहे तो म्हणजे तुमच्या मेंदूचा ताबा घेणं कंट्रोल ऑफ माइंड तुमच्या मेंदूचा ताबा घेणं त्यांनी सणामार्फत तुमच्या मेंदूवरती ताबा घेता येऊ शकतो का तो ताबा घेतला सण याच्या अगोदरही झाले सण सगळेजण साजरे करण्यात आले पण अमुक कलरची साडी अमुक कलरचं शर्ट अमुक कलरची पॅन्ट असं घाला असं कुठलंच सरकारने केलं नाही पण या सरकारने ते प्रयोग केले या सरकारने प्रयोग केले याचं कारण की तुमच्या मेंदूवरचा ताबा तुम्ही ज्या पद्धतीने विचार करताय त्या विचार करण्याच्या पद्धतीवरती कब्जा हा मिळवता येऊ शकतो का आणि तो काही लोकांनी मान्य केला आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला मिळवता येईल मी असं विचारतोय की लोकांच्या मेंदूवरचा ताबा घेण्याचं कारण काय सरकारचं सरकारचं लोकांच्या मेंदूवरचा ताबा घेण्याचं कारण काय ताबा केव्हा घेतला जातो की ज्या वेळेस त्या माणसाला गुलाम करायचं असतं त्यावेळेस त्याचा ताबा घेतला जातो आज तुम्हाला गुलाम करायचं आहे इथे लोकशाही संपवायची आहे हुकुमशाही आणायची आहे आणि ती आणायची असेल तर पहिल्यांदा तुमचा ताबा तुमचा मेंदू आमच्या ताब्यात आहे का हे तपासायचं कामकाज या ठिकाणी चाललंय आणि जे मेंदू तपासण्याचं कामकाज करतात त्या सगळ्यांना पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे सत्तेवरनं किक केलं पाहिजे कारण का मी माझ्या मेंदूचा ताबेदार आहे मी दुसऱ्याच्या हातामध्ये माझा मेंदू देणार नाही ही भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे मित्रो कोविडमध्ये टाळ्या वाजवायला लावल्या की नाही थाली वाजवायला लावली की नाही त्याचं कारण आहे की तुम्हाला मोदीला मारायचं होतं तुम्ही आता बघताय पटापटा पटापटा पटा, पटा, तरुण पोरं मरतात आहेत कोविडमध्ये ज्यांनी कोविडशील्ड घेतलंय किंवा रेमडेसिवीरचा असणारा औषधं घेतलेली आहेत ते आता सगळेजण हॉस्पिटलमध्ये आहेत या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे या दोन्ही या दोन्ही औषधाच्या संदर्भात डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटन जे आहे की ज्यांच्या परवानगीशिवाय कुठलंही औषध कुठलाही देश निर्माण करू शकत नाही अशी असणारी ही संघटना आहे त्या संघटनाने सांगितलं की हे रेमडेसिव्हिअर आणि असणारं कोविशिल्ड तुम्ही असणार घेऊ नका जगभर त्यांनी काढलं जगभर चाललं नाही पण भारतामध्ये ते चाललं भारतामध्ये का चाललं का का रेमडेसिव्हिअरच्या कंपनीचा मालक तुम्हाला माहिती आहे का कोण आहे मी कंपनीचं नाव देतो मला झोडिया म्हणून कंपनी आहे तिचा असणारा गुगलवरती जा, गुगल जा तुम्हाला मालक त्याचा दिसेल तो गुजराती मालक आहे अशी असणारी परिस्थिती आहे त्याचा मालक गुजराती आहे त्यांनी अठरा हजार कोटी जे आहेत अठरा अठरा कोटी जे आहेत हे भारतीय जनता पक्षाला डोनेशन दिलं आणि मोदीने सांगितलं की रेमडेसिव्हिअर तुम्ही या देशामध्ये विका काँग्रेसवाले भीत आहेत घाबरलेले आहेत त्यांच्या अंगात आता दम राहिलेला नाही सोनिया गांधी यांनी दोन हजार बाराला मोदीला मौत का सौदागर असं म्हटलं होतं हे रेमडेसिवीरचा असणारा औषध देऊन जगाच्या संघटनेच्या विरोधात जाऊन ते असणार सांगणं भारतीय आव... भारतीय डॉक्टरांच्या विरोधातल्या सल्लाला जाऊन मोदींनी दिला मोदी हा मोत का सौदागर आहे आता काँग्रेसवाले बोलायला तयार नाहीत त्यांची पूर्णपणे टिंबटिंब झालेलं मी बोलत नाही याचं कारण इन्क्वायऱ्या चाललेल्या आहेत आपण आता काही बोललो तर इन्क्वायऱ्यामध्ये गेलो तर त्याचं काय होणार आणि म्हणून भित्रे भागूबाई जे आहेत अशाने आपण असणार उभं करता कामाने हे आपण लक्षात घ्या मित्रो मोदीचं चा एवढंच कारनामे नाहीत हे मानवतेचं कार्यालय पंतप्रधानाचं झालं पाहिजे पण हे मानवतेचं कार्यालय नव्हतं हे वसुलीचं कार्यालय होतं हे लक्षात घ्या हे वसुलीचं कार्यालय होतं साडेसहा हजार कोटी वाईटमध्ये पंतप्रधानाच्या कार्यालयाने वसूल केलेले आहेत त्यांनी माझ्यावर केस करावी मी माझ स्वतःच काहीच बोलत नाही सुप्रीम कोर्टाने आपल्याला माहीत असेल मध्यंतरी स्टेट बँक ऑफ इंडियाला दम दिला आणि सांगितलं की ज्या इलेक्ट्रोलाइट बॉन्ड आहेत कोणी खरेदी केले कधी खरेदी केले किती वेळ किती खरेदी केले याचा सगळं विवरण द्या त्याचं सगळं विवरण बाहेर आलेलं आहे मी जे रेमडेसिव्हिअरचं म्हणालो त्याच बॉन्डमधन बाहेर पडलेला अशी परिस्थिती आहे तुम्ही हप्ता दिला नाहीत तुम्ही हप्ता दिला नाही तरी मोदींची ईडी येत होती इन्कम टॅक्स येत होतं सगळ्याच गोष्टी येत होत्या आणि दिलं नाही तर तुम्हाला असणारा धाड होती रेड होती जेलमध्ये होतात अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे इथे पंतप्रधानाचं कार्यालय हे वसुलीचं कार्यालय मी असं त्या ठिकाणी म्हणतो एक अत्यंत महत्त्वाची बातमी ती त्या अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे ती या सरकारने डरवली आहे आणि काँग्रेसवाले त्याच्यावरती गप्प आहे राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे की दोन हजार चौदा ते उत्तर येईपर्यंत एकंदरीत सतरा लाख कुटुंब यांनी भारताचं नागरिकत्व सोडलं आणि परदेशी गेलं हे जे सतरा लाख कुटुंब होते यांची प्रत्येकाची मालमत्ता कमीत कमी पन्नास कोटीची होती कमीत कमी पन्नास कोटीची होती हे आकडे माझे नाही आहेत राज्यसभेच्या असणाऱ्या ह्याच्यावरती तुम्ही गेलात तर तुम्हाला हे आकडेवारी मिळतील त्याच्यापैकी काही जण होती त्यांना सर विचारलं तुम्ही का गेलात तर ते असं म्हणत होते की आम्ही ही जी पन्नास कोटीची ऐपत कमवलेली आहे ती आमच्या असणाऱ्या बापदाने घाम गाळून मेहनत करून लोकांचा विश्वास संपादन केला आणि त्या विश्वासनावरती आज आमची ही पूजी टिकलेली अशी परिस्थिती आहे ही आमची पूजी टिकलेली आहे आमच्याकडे असणारं मागण्या केल्या जात या मागण्या आम्हाला देता येत नाही पूर्ण करता येत नाही म्हणून आम्हाला धमकवल्या आहे आम्ही आप असं ठरवलं की आपल्या बापदाद्यांची इज्जत मातीमध्ये मिळण्याच्या ऐवजी आपण आपलं नागरिकत्व सोडा आणि परदेशी जा अशी परिस्थिती आहे मित्रो नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाला सत्तेमध्ये तुम्ही याच्यासाठीच बसवलं होतं का की या देशामधला सतरा लाख हिंदू कुटुंब यांनी नागरिकत्व सोडावं आणि बाहेर बसावं मी आर एस एस वाल्यानं विचारतो तुम्ही कुठच्या तोंडाने आता मा मोदींसाठी मा, मतं मागताय तुम्ही असणार म्हणाला होता की हे हा देश आम्ही हिंदू राष्ट्र करतो पण असणार दिसतंय की दाखवण्याचे दात वेगळे खायचे दात वेगळे दाखवताना दाखवत होते की आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात दाखवताना दाखवत होते की आम्ही मुसलमानांच्या विरोधात पण या देशामध्ये ज्यांनी नागरिकत्व सोडलं हे असणारे सगळे हिंदू होते मला अनेक जण विचारतात की पन्नास पासून चौदा पर्यंत किती लोक गेले सात हजार फक्त गेले आणि जे सात हजार गेले त्यांचे वय ही असणारी साठच्या आसपास होते अशी परिस्थिती ते आपल्या मुलीकडे गेले आपल्या मुलाकडे गेले आयुष्य स्वतःचं साधण्यासाठी अशी परिस्थिती अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून इथं कल्याणकारी राज्य पाहिजे होतं ते कल्याणकारी राज्य न राहता इथे असणारं लोकांना त्रास देणारं रा रा राज्य अशी असणारी परिस्थिती आहे वसुलीचं राज्य आहे मी इथल्या बार्शीच्या व्यापाऱ्यांना असणारा सांगतो राजकारणावरती धाडी टाकून झाल्या कारखानदारावरती धाड्या धाडी टाकून झाल्या आता तुमचा नंबर आहे व्यापाऱ्यांचा नंबर आहे किंवा तुमच्या घरामध्ये बाले तुम्ही असताना भारतीय जनता पक्षाला डोनेशन द्या पण मत देऊ नका मत दिलं तर तुमचा नंबर लागणार आहे एवढं लक्षात घ्या का, का त्यांना फसवायचं आहे जुमलेबाजी करायची आहे मोदी दोन हजार चौदा साली ज्यावेळेस सत्तेमध्ये आले त्यावेळेस या देशामधलं शंभर रुपयाचं सव्वीस रुपये फक्त कर्ज होत सव्वीस रुपये फक्त असताना शंभरातले कर्जामध्ये होते पण आज दोन हजार चोवीस साली मोदी ज्यावेळेस शेवटच्या वर्षामध्ये आहेत त्यावेळेस असताना हे सव्वीस रुपयाचं कर्ज चौऱ्याऐंशी रुपये त्या ठिकाणी झालेत एटी फोर रुपीज त्या ठिकाणी झालेत आणि जागतिक बँक असं म्हणत आहे की यांनी असणारा जर डिफॉल्ट केला काही भरण्यासाठी तर दोन हजार सव्वीस मध्ये शहाण्णव रुपये होतील अशी असणारी परिस्थिती आहे मी नेहमी म्हणत असतो घर चालवणं आणि देश चालवणं याच्यामधला असणारा काही फरक नाही देश चालवणं आणि घर चालवणं याच्यामधला चा असणारा फरक नाही समजा एखाद्याचा पगार दहा हजार असेल आणि त्यांनी बँकेकडून लोन घेतलं तर साठ टक्क्यापर्यंत त्याला लोन मिळतं म्हणजे सहा हजाराचं त्याला कर्ज मिळालं म्हणजे सहा हजारावरती त्याचा हप्ता जातो चार हजार त्याला खर्चाला राहतात आनंदाने तो खर्च करू शकतो पण ते हप्ते दिले नाही आणि सहा हजाराचा हप्ता आठ हजारावरती गेला तर दोन हजारामध्ये तो असणार चा, घर चालू शकतो का तशात रीतीने मोदीने शंभर रुपयातले सव्वीस रुपयाचं कर्ज जे आहे ते आता शहाण्णव रुपयावरती घेऊन गेलेले आहेत चार रुपयावरती देश चालू शकतो का हे मला सांगा म्हणून मोदी मोदी आता काय करतोय तुमच्या गावामध्ये दारुडे आहे का आहे ना त्या दारुड्याची नोकरी गेली तर तो काय करतो काय करतो काय करतो चोऱ्या करतो माऱ्या करतो घरातलं सामान विकतो आणि शेवटी घरदार विकून टाकतो सोनं नानम जमीन जुमला हे विकतो का का नाही विकत तर ते आर्थिक आणि भाव आर्थिक आणि भावनिक शाश्वत आहे भावनिक शाश्वत यासाठी की माझ्या वाढ आहे आणि शास्त आर्थिक शाश्वत म्हणजे उद्या माझ्यावरती काही संकट आलं तर हे मी वापरू शकतो जी घरातली मी जेव्हा अवस्था म्हटलं तीच देशाची असणारी अवस्था हे जे नवरत्न कंपन्या आहेत या नवरत्न कंपन्या ज्या आहेत या नवरत्न कंपन्या या, या देशाचं आत्मा हे असं मी त्या ठिकाणी म्हणतो या नवरत्न कंपन्या ज्या आहेत या आत्मा आहेत हे आपण सर लक्षात घ्या हा आत्मा शरीरातून काढला तर शरीर जिवंत राहतं का तशा रीतीने उद्या या सगळ्या कंपन्या पाच वर्षामध्ये मोदीने विकल्या तर सावकार काय करतो आपल्याला जर त्याचा हप्ता देता आला नाही तर सावकार काय करतो सावकार काय करतो सगळं लिहून घेतो ना आणि आपण कंगाल होतो पुढची पाच वर्ष आपण मोदीला दिली तर या देशाला तो कंगाल केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून माझं आपलं सगळ्यांना आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीचे असणारे बाबुराव आंधाळकर हे असणारे उमेदवार आहेत त्यांची निशानी त्यांची निशानी त्यांची निशानी त्यांची निशानी किंवा त्या प्रेशर कुकर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा है आवान कर हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो